नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना विशेष बाल संगोपन रजा पित्यांसह मंजूर करण्याबाबत वित्त विभागाचा अत्यंत महत्त्वपूर्ण GR प्रकाशित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर GR काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना विशेष बालसंगोपन रजा पित्यासह मंजूर करण्याबाबतचा हा वित्त विभागाचा महत्त्वपूर्ण असा GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना विशेष बालसंगोपन रजा पित्यासह मंजूर करण्याबाबत वित्त विभागाचा अत्यंत महत्त्वपूर्ण GR. बघा, महाराष्ट्र स्टेट एम्प्लॉई विशेष बालसंगोपन लीव. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना विशेष बालसंगोपन रजा मंजूर करण्याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत या ठिकाणी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार विकलांग व्यक्तीकरिता अधिनियम 1995 मधील कलम 13 उपकलम 1 नुसार स्थापित करण्यात आलेल्या राज्य समन्वयक समितीची शिफारस विचारात घेऊन राज्य शासकीय महिला कर्मचाऱ्यास तसेच पुढे नमूद केल्यानुसार अपत्य असून पत्नी नसलेल्या शासकीय पुरुष या कर्मचाऱ्यास म्हणजेच अशा अपत्यांच्या वडिलांना देखील संपूर्ण सेवेत 730 दिवसाच्या कमाल मर्यादेत विशेष बालसंगोपन रजा मंजूर करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. विकलांगतामध्ये अंधत्व, क्षीणदृष्टी, बरा झालेला कुष्ठरोग, श्रवणशक्तीतील दोष, चलनचलन विषयक विकलांगता, मानसिक आजारपण सदर विकलांगतामधील किमान 40% अथवा त्यापेक्षा जास्त आहे असे वैद्यकीय प्राधिकरणाने प्रमाणित केले असणे आवश्यक असेल. सदर रजेची अटी आणि शर्ती काय आहे बघा, अपंगत्वाचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक असेल. सदर रजा हक्क म्हणून मागता येणार नाही. सक्षम प्राधिकाऱ्यांच्या पूर्वमान्यतेने सदर रजा घेता येणार आहे. सदर रजा विकलांग अपत्याच्या वयाच्या 22 वर्षापर्यंत घेता येणार आहे. तसेच सदर रजा पहिल्या 2 हयात या अपत्याकरिता लागू असणार आहे. सदर रजा एकाहून अधिक हप्त्यामध्ये तसेच एका आर्थिक वर्षात 3 पेक्षा अधिक नाही अशा मर्यादेत घेता येणार आहे. तसेच विशेष बालसंगोपन रजेचा हिशोब सेवा पुस्तकामध्ये ठेवण्याचे निर्देश आहेत. तसेच विकलांग अपत्य शासकीय कर्मचाऱ्यांवर अवलंबून आहे अशा प्रकारचे प्रमाणपत्र शासकीय कर्मचाऱ्याने सादर करणे अनिवार्य असणे आवश्यक असेल. सदरचे आदेश हे मान्यताप्राप्त व अनुदानित शैक्षणिक संस्थांच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा व कृषी बिगर कृषी विद्यापीठे व त्यांना संलग्न असणारी महाविद्यालये यामधील पूर्णकालिक शिक्षक व शिक्षकेतर महिला कर्मचारी यांना देखील लागू असणार आहे.
बघा, तुमच्या समोर या ठिकाणी GR आहे. विकलांग अपत्य असलेल्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना विशेष बालसंगोपन रजा मंजूर करण्याबाबत. हा GR जरी 2016चा GR असला तरी GR माहीत होणं गरजेचं आहे. महाराष्ट्र शासन, वित्त विभाग. बघा, प्रस्तावना काय सांगतोय. श्रीमती दीपिका सागर नेरसेकर, लघुलेखिका, उच्च श्रेणी लघुवाद न्यायालय, मुंबई यांनी माननीय उच्च न्यायालयात दाखल केलेल्या रीट याचिकेवर माननीय उच्च न्यायालयाने विकलांग अपत्य असलेल्या महिला शासकीय कर्मचाऱ्यांना विशेष बालसंगोपन रजा देण्याबाबत विकलांग व्यक्तीसाठी म्हणजे समान संधी हक्काचे संरक्षण आणि पूर्ण सहभाग या अधिनियम 1995 मधील कलम 13 आणि उपकलम 1 अन्वये स्थापित केलेल्या राज्य समन्वय समितीने शासनास सल्ला द्यावा व सदर सल्ल्यानुसार शासनाने निर्णय घ्यावा असे निर्देश दिले होते. त्याप्रमाणे उपरोक्त नियमानुसार स्थापित केलेल्या राज्य समन्वय समितीने शासनास याविषयी शिफारस केल्या आहेत. त्या अनुषंगाने विकलांग अपत्य असलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना विशेष बालसंगोपन रजा मंजूर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय सांगतोय. विकलांग व्यक्तीसाठी म्हणजे समान संधी हक्काचे संरक्षण आणि पूर्ण सहभाग अधिनियम 1995 मधील कलम 13 उपकलम 1 अन्वये स्थापित केलेल्या राज्य समन्वय समितीची शिफारस विचारात घेऊन पुढे नमूद केल्यानुसार अपत्य असलेल्या शासकीय महिला कर्मचाऱ्यास तसेच पुढे नमूद केल्यानुसार अपत्य असून पत्नी नसलेल्या या शासकीय पुरुष कर्मचाऱ्यास म्हणजेच अशा अपत्यांच्या वडिलांना देखील संपूर्ण सेवेत 730 दिवसाच्या कमाल मर्यादेत विशेष बालसंगोपन रजा मंजूर करण्यास शासन मान्यता देत आहे. विकलांग व्यक्तींसाठी समान संधी हक्काचे संरक्षण आणि संपूर्ण सहभाग हे अधिनियम 1995 मधील कलम 2 झ नुसार पुढील विकलांगता बघा, अंधत्व, क्षीणदृष्टी आणि बरा झालेला कुष्ठरोग, श्रवणशक्तीतील दोष आणि चलनवलन विषयक दोष विकलांगता, मतिमंदता आणि मानसिक आजारपण. सदर विकलांगता उपरोक्त अधिनियमातील विकलांगतेबाबतच्या व्याख्येप्रमाणे असणे अनिवार्य राहील. तसेच सदर विकलांगता किमान 40% किंवा त्यापेक्षा जास्त आहे असे वैद्यकीय प्राधिकरणाने प्रमाणित केले पाहिजे. The National Trust for the Welfare of Persons with Autism, Cerebral Palsy, Mental Retardation and Multiple Disability Act 1999 मधील कलम पाहू शकता. वर्णन केल्यानुसार अनुक्रमे आत्मगण या ठिकाणी सेरेब्रल पॉल्सी व तसेच मतिमंद आणि बहुविकलांग व गंभीर स्वरूपाची विकलांगता असलेले अपत्य. सदर रजा अनुदेयतेच्या अटी आणि शर्ती खालीलप्रमाणे आहेत. पहिला आहे अटी आणि शर्त. उपरोक्त परिच्छेद क्रमांक 1 मधील विकलांगतेबाबत जिल्हा शुल्क चिकित्सक, जिल्हा शल्य चिकित्सक अथवा त्यापेक्षा वरिष्ठ शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्याने अथवा शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या निर्णयानुसार निर्गमित केलेले अपंगत्वाचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. सदर रजा हक्क म्हणून मागता येणार नाही. सक्षम प्राधिकाऱ्यांच्या पूर्वमान्यतेने सदर रजा घेता येईल. सदर रजा विकलांग अपत्याच्या वयाच्या 22 वर्षापर्यंत घेता येईल. सदर रजा पहिल्या 2 हयात अपत्याकरिता लागू राहील. विशेष बालसंगोपन रजेच्या कालावधीसाठी रजेवर जाण्याच्या लगतपूर्वी जेवढे वेतन मिळत असेल तेवढेच रजा वेतन देण्यात येईल. सदर रजा एकाकडून सदर रजा एकाहून अधिक हप्त्यामध्ये तथापि एका आर्थिक वर्षात 3 पेक्षा जास्त नाही अशा मर्यादेत घेता येईल. विशेष बालसंगोपन रजेचा विषय सोबत जोडलेल्या हिशोब सोबत जोडलेल्या प्रपत्रात घेऊन ते सेवा पुस्तकात ठेवावे. तसेच सेवा पुस्तकामध्येही हिशोब योग्यरित्या नोंदवण्यात यावा. परिवीक्षाधीन कालावधीत विशेष बालसंगोपन रजा मान्य करता येणार नाही. तथापि कर्मचाऱ्यास विकलांग अपत्याबाबतच्या गंभीर परिस्थितीमुळे रजा घेणे अत्यावश्यक आहे. अशी रजा मंजूर करणाऱ्या सक्षम प्राधिकाऱ्यांची खात्री झाल्यास परिवीक्षाधीन कालावधीत अपवादात्मक परिस्थितीत कमीत कमी कालावधीची विशेष बालसंगोपन रजा घेता येईल. त्या प्रमाणात संबंधित महिला पुरुष शासकीय कर्मचाऱ्यांचा परिवीक्षाधीन ही कालावधी या ठिकाणी वाढविला जाईल. विशेष बालसंगोपन रजेस पात्र असणारा महिला किंवा पुरुष शासकीय कर्मचारी एकापेक्षा जास्त वेळा नवीन नियुक्ती स्वीकारत असेल अशा बाबतीत वेगवेगळ्या ठिकाणाच्या कालावधीची रजा ही एकत्रित गणली जाऊन अशा एकूण सेवेच्या कालावधीमध्ये एकूण 730 दिवस इतकीच रजा अनुदेय होईल. अर्ज केल्यास विशेष बालसंगोपन रजेला जोडून अन्य अनुदेय रजा जोडून घेता येईल. मात्र अन्य अनुदेय रजा कालावधी 1 वर्षापेक्षा अधिक असणार नाही. विकलांग अपत्य शासकीय कर्मचाऱ्यांवर अवलंबून आहे असे प्रमाणपत्र शासकीय कर्मचाऱ्याने सादर करणे अनिवार्य राहील. हे आदेश मान्यताप्राप्त व अनुदानित शैक्षणिक संस्थांच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा आणि कृषी व बिगर कृषी विद्यापीठे व त्यांना संलग्न असलेली महाविद्यालये यामधील पूर्णकालिक शिक्षक आणि शिक्षकेतर महिला कर्मचारी यांना देखील या ठिकाणी लागू राहतील. हे आदेश निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून अंमलात येईल. सदर शासन निर्णयाच्या अनुषंगाने महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम 1981मध्ये आवश्यक सुधारणा यथावकाश करण्यात येतील. सदर शासन निर्णय सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाच्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक पाहू शकता. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने विद्या वाघमारे, अवर सचिव, महाराष्ट्र शासन. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी GR आहे व एकूणच राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना विशेष बालसंगोपन रजा पित्यांसह मंजूर करण्याबाबतचा हा वित्त विभागाचा अत्यंत महत्त्वपूर्ण असा GR काय आहे ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.